कर्कश आवाज असणाऱ्या 26 वाहनावर तर 180 बेशिस्त वाहनावर पोलिसांची कारवाई. अंबाजोगाई पोलिसांनी बेशिस्त वाहनावर थेट दंडात्मक कारवाई केली, तर कर्कश आवाज असणाऱ्या 86 वाहनावर गुन्हे दाखल करत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. यासह जवळपास 180 वाहनाचे नियम तोडणाऱ्या बेशिस्त वाहनचालकावर देखील पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली आहे. पोलिसांच्या या कारवाईने बेशिस्त वाहनचालकांचे डोके किमान काही वेळासाठी तरी ठिकाणावर आलेले आहे.
आज माननीय पोलीस अधीक्षक सर, अपर पोलीस अधीक्षक सर आणि मॅडम यांच्या आदेशाने अंबाजोगाई शहरामध्ये वाढत चाललेले वाहतूक नियमाचं उल्लंघन आणि अवैध सायलेन्सर यावर कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. त्याप्रमाणे आज रोजी अंबाजोगाई शहर पोलीस ठाणे तसेच अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाणे, वाहतूक शाखा, आम्ही सर्वांनी मिळून आज अवैध व सायलेन्सर, जे सायलेन्सरच्या ध्वनी प्रदूषण होऊन जनतेला त्रास होत होता, असे 26 सायलेन्सर काढून घेण्यात आलेले आहेत. तसेच सदर लोकांवर फाईन पण केलेला आहे. तसेच फॅन्सी नंबर प्लेट काढून घेण्यात आले आहेत, त्यांच्यावर फाईन केलेले आहेत. तसेच असे इतर सर्व हेडखाली एकूण 180 कारवाया करण्यात आलेल्या आहेत. आपण वाहतूक करत असताना किंवा आपण वाहन चालवत असताना इतरांना त्रास होणार नाही किंवा इतरांना इजा होणार नाही, अपघात होणार नाही, या दृष्टिकोनातून सर्वांनी आपापली वाहनं चालवली पाहिजे आणि वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे, जेणेकरून वाहतुकीच्या ज्या समस्या आहेत, आता सध्या इतर सामान्य लोकांना त्रास होत आहे वाहतुकीमुळं, तो होणार.